या चे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व शिक्षक भगिनी आणि बंधूंनो, गेले अनेक दिवस आपण सर्व लोक या ठिकाणी अनुदानाची मागणी घेऊन बसला आणि दुर्दैवाने जो निर्णय झालेला आहे, नवीन निर्णय घेणं वेगळी गोष्ट आहे, पण झालेला निर्णय देखील थांबवण्यात आला, त्यामुळे खऱ्या अर्थानं तुमच्यावर या ठिकाणी बसण्याची वेळ आली आहे. मला आठवतं की आमचं सरकार ज्यावेळेस आलं, आम्ही पहिल्यांदा 20% निर्णय आम्ही घेतला, आम्ही तो राबवला. नंतर पुन्हा टप्प्याने निर्णय ज्यावेळेस घ्यायचा होता त्यावेळेस एकदम 40% निर्णय घ्यायचा आम्ही ठरवलं होतं, 60% पर्यंत पोचवायचं आम्ही ठरवलं होतं. त्या दृष्टीने कॅबिनेटचा प्रस्तावही आम्ही तयार केला होता. त्यावेळी आमचे जे अर्थ सचिव आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये सांगितलं की साहेब, हा प्रस्ताव बायफर्केट करा, कारण मागचं वर्ष हे दुष्काळाचं गेलं आहे, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जी अर्थसंकल्पीय तूट दिसते आहे तर ती तूट आपल्याला एवढी दाखवता येणार नाही, ती नियमात बसणार नाही. हे पैसे आपल्याला द्यायचेच आहेत, पण यातले 20% हे मार्चच्या आधी दाखवा आणि 20% मार्च नंतर दाखवा, म्हणजे तुमचा 60% निर्णय देखील होईल आणि शिक्षकांना त्या ठिकाणी दिलासाही देता येईल आणि अर्थसंकल्पीय तरतुदीचंही उल्लंघन होणार नाही. आणि म्हणून त्या बैठकीमध्ये आम्ही 20% निर्णय घेतला आणि त्यासोबत हाही निर्णय केला की मार्च झाल्याबरोबर, बजेट मांडल्याबरोबर परत हा प्रस्ताव कॅबिनेट समोर येईल आणि अजून 20% निर्णय त्यावेळेस केला जाईल. अशा प्रकारचा आपण 40% निर्णय हा त्यातला 2 टप्प्यामध्ये घेण्याचा निर्णय घेतला होता. आपल्याला त्यावेळेस आम्हाला सगळ्यांना कॉन्फिडन्स होता की आम्ही सत्तेवर येणार आहोत आणि त्यामुळे उरलेले 20% आपण मार्च नंतर देऊ शकू. दुर्दैवाने इलेक्शन झाले, इलेक्शन नंतर काय झालं हे या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही, हा काय राजकीय मंच नाही आहे, पण दुर्दैवाने आम्ही त्या ठिकाणी पुन्हा येऊ शकलो नाही. त्यानंतर जो निर्णय आम्ही घेतला होता, आणि मी प्रामाणिकपणे आणि जाणीवपूर्वक सांगतो, मी कधी खोटं बोलत नाही, आम्ही नुसता 20% निर्णय घेतला नाही, 20% तरतूद देखील केली होती. म्हणजे या सरकारला काहीच करण्याची आवश्यकता नव्हती. आम्ही निर्णय घेतला होता, आम्ही तरतुदी केली होती. आचारसंहिता संपल्यानंतर तात्काळ ती तरतूद रिलीज करणं एवढं केवळ काम या सरकारकडे होतं. सुरुवातीला त्यांनी ते थांबवलं, आम्हाला वाटलं चला यांना श्रेय घ्यायचं आहे, ठीक आहे, असतं राजकारणामध्ये, त्यांनी श्रेय घ्यावं, आम्हाला अडचण नाही. पण त्यानंतर तो लांबत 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 गेला. मग सांगितलं की आता आम्ही एरियर देणार नाही, मग आम्ही आता या दिवसापासून लागू करू, त्या दिवसापासून लागू करू. असं करता करता तो निर्णय पूर्णपणे गुलदस्त्यात टाकण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून झालं आहे. मला असं वाटतं की कुठेतरी सरकारच्या संवेदना या बधीर झाल्यात असं माझं मत झालंय. याचं कारण लोकशाहीमध्ये आंदोलनं होतात. याच आझाद मैदानावर हजारो आंदोलनं आम्ही बघितली, पण कधी लोकांना वाऱ्यावर नाही टाकलं. आंदोलन झालं तर मंत्री येत होते, शिष्टमंडळ येत होती, चर्चा होत होत्या, चर्चेतनं आम्ही मार्ग काढत होतो. असं नाही की 100% कोणाच्या मनाप्रमाणे झालं असेल, पण मार्ग निघायचा, काही ना काही, नाही 50% तर 25% मार्ग निघायचा. पण आज मात्र अशी आहे की तुम्ही बसल्यात तर बसा, जगतायत तर जगा, मरायचं आहे तर मरा, आम्ही तुमच्याकडे पाहणार नाही, अशा प्रकारचा कोडगेपणा हा सरकारमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि म्हणून तुमचं जे आंदोलन चाललेलं आहे हे अतिशय योग्य आहे, याला आमचा 100% पाठिंबा आहे. आमचे प्रवीण दरेकरजी, रणजित पाटीलजी, आशिष शेलारजी सगळे या ठिकाणी येऊन गेले आहेत आणि आम्ही आपल्याला आश्वस्त करायला आलो आहे. आता या ठिकाणून आम्ही विधानभवनातच जातोय. 3 वाजता आमची अधिवेशनाची बिझनेस ॲडवायझरी कमिटीची मीटिंग आहे आणि त्या मीटिंगमध्ये देखील आम्ही मुख्यमंत्र्यांना हे सांगणार आहोत की या शिक्षकांचा प्रश्न तुम्ही अधिवेशन सुरू व्हायच्या आधी सोडवा, अन्यथा या अधिवेशनामध्ये आम्ही हा प्रश्न लावून धरू आणि हे अधिवेशन आम्ही चालू देणार नाही. अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा हा निश्चितपणे आजच आत्ता 3 वाजताच्या बैठकीत मी आणि प्रवीण दरेकर आम्ही सरकारला निश्चितपणे देणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगतो, हे अतिशय दुर्दैवी आहे की शिक्षकांना इतकं दीर्घकाळ आपल्या मागण्यांकरता आणि ज्या मागण्या मान्य झाल्यात पण अडवून ठेवल्यात. आणि मला कधी कधी आश्चर्य वाटतं, सरकार एकीकडे पैशाच्या गोष्टी सांगतं, नुकतंच या सरकारने मुंबईच्या बिल्डरांना 5,000 कोटी रुपयाची सूट दिली आहे, 5,000 कोटी रुपयाची, आणि तुमच्या संपूर्ण याच्याकरता 300-400 कोटी रुपये त्या ठिकाणी लागतात, त्याच्यावर पैसा देखील लागत नाही. म्हणजे मुंबईच्या बिल्डरांना 5,000 कोटीची सूट देण्याकरता सरकारला फुरसत आहे, पण जे शिक्षक आमचे छोटे छोटे विद्यार्थी आमचे उद्याची पिढी घडवत आहेत त्यांच्याकरता मात्र या ठिकाणी घेतलेला निर्णय राबवण्याकरता या सरकारला खरं म्हणजे त्या ठिकाणी वेळ मिळत नाही. आणि आता तर निवेदनामध्ये जे सांगितलं ते अजून गंभीर आहे की ज्यांचं अनुदान सुरू आहे त्यांच्याही अनुदानामध्ये त्या ठिकाणी काड्या टाकून तेही अनुदान बंद कसं करता येईल हा जर प्रयत्न सुरू असेल तर मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, आम्ही काय झालं तरी हे खपवून घेणार नाही. आम्ही या सरकारला वाजवून टाकू, काय वाटेल ते झालं तरी असं चालणार नाही. हे काही या ठिकाणी मोगलाई चाललेली नाही आणि अशा प्रकारचं राज्य हे बिलकुल खपवून घेण्याचं कारण नाही आहे. उद्या आवश्यकता पडली तर तुमच्याकरता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो, पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे, सक्रिय पाठिंबा आहे आणि तुमचा प्रश्न आम्ही लावून धरू आणि सरकारने जर सोडवला तर सरकारचे आभार देखील मानू, आम्हाला काही हरकत नाही. या सरकारला आम्ही श्रेय देऊ आणि या सरकारचे आम्ही मनापासून आभार मानू. पण सरकारला आमचं आव्हान आहे की आता शिक्षकांचा अंत बघू नका, तात्काळ हा प्रश्न सरकारने मार्गी लावावा अशा प्रकारची सरकारला मी निवेदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. तुम्हाला पाठिंबा देऊन या ठिकाणून आम्ही आता बैठकीकरता जाणार आहोत.